नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ आपणा सर्वांचे अविरत या चॅनेलवर स्वागत आहे मकर संक्रांत का साजरी करतात त्याचे धार्मिक व वैज्ञानिक कारण काय आहे याबद्दल आज आपण माहिती जाणून घेऊया सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला ज्योतिषात संक्रांत असे म्हटले जाते मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो एका संक्रांतीपासून दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा काळ हा सौर मास म्हणून ओळखला जातो पौष महिन्यात सूर्य उत्तरायण होऊन मकर राशीत प्रवेश करतो ही गोष्ट देशभर वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या प्रकारे उत्सव म्हणून साजरी केली जाते मकर संक्रांती हा सण उत्तर भारतात दरवर्षी चौदा जानेवारीला साजरा केला जातो असे मानले जाते की संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो त्यामुळे धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दार उघडते म्हणूनच या दिवशी केलेले पुण्य व दान हे इतर दिवशी केलेल्या दानापेक्षा अधिक फलदायी असते मकर संक्रांतीच्या दिवशी शुद्ध तूप आणि शाल याचे दान केल्यास मोक्ष प्राप्ती होते महाभारत काळात भीष्म पितामह यांनी देहत्याग करण्यासाठी मकर संक्रांतीचा दिवस निवडला होता गीतेत सांगितले आहे की जो माणूस उत्तरायनात शुक्ल पक्षात देहत्याग करतो त्याला मुक्ती मिळते मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तरायण होतात म्हणून हा दिवस लोक आनंद आणि उत्साहात साजरा करतात श्रीमद भगवत तसेच देवी पुराणानुसार शनी महाराजांचे त्यांच्याच वडिलांशी वैर होते कारण सूर्यदेवाने त्यांची आई छायाला त्याच्या दुसऱ्या बायकोचा म्हणजेच सौज्ञाचा मुलगा यमराजाशी भेदभाव करताना पाहिले होते या गोष्टीने नाराज होऊन सूर्यदेवाने आणि त्यांचा मुलगा शनी याला स्वतःपासून वेगळे केले होते म्हणून शनी व छाया यांनी सूर्यदेवाला कुष्ठरोगाचा हो शाप दिला होता यमराज आपल्या वडिलांना म्हणजे सूर्यदेवाला कुष्ठरोगाने हो पछाडलेले बघून दुःखी झाले यमराजने वडिलांना कुष्ठरोगापासून हो मुक्ती मिळवून देण्यासाठी कठोर तपस्या केली परंतु सूर्याने रागात येऊन शनी महाराजांच्या घरी असलेली कुंभ राशी जिला शनी देवाची राशी मानली जाते ती जाळून टाकली त्यामुळे शनी व त्याची आई छाया हिला सहन करावी लागली यमराजने आपली सावत्र आई आणि भाऊ शनी यांना त्रासात असलेले पाहून त्यांच्या कल्याणासाठी वडिलांना म्हणजेच सूर्यदेवांना समजावण्याचा प्रयत्न केला तेव्हा सूर्याने सांगितले की शनी जेव्हा दुसऱ्या घरात म्हणजे मकर राशीत येईल तेव्हा शनीचे घर धनधान्याने भरपूर असेल यावर शनी महाराज प्रसन्न झाले व त्यांनी सांगितले की मकर संक्रांतीला जे कोणी सूर्यदेवाची पूजा करतील त्यांना दशेचे त्रास सहन करावे लागणार नाहीत मकर संक्रांतीचे वैज्ञानिक कारण म्हणजे सूर्य उत्तरायण झाल्याने प्रकृतीमध्ये बदलांना सुरुवात होते सूर्यदेवाच्या उत्तरायण होण्याने थंडीपासून बचाव होण्यास मदत होते भारत हा कृषीप्रधान देश आहे मकर संक्रांती अशा काळात येते जेव्हा शेतकरी रब्बी हंगामाची पेरणी करून खरीप हंगामाचे पीक म्हणजेच मका ऊस शेंगदाणे उडीद घरी घेऊन येतात शेतकऱ्यांचे घर अन्नधान्याने भरून जाते म्हणूनच मकर संक्रांतीला खरीप हंगामातील पदार्थांनी या पर्वाचे स्वागत केले जाते तर मंडळी ही होती संक्रांतीबद्दल धार्मिक व वा वैज्ञानिक माहिती ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बेल ऐकॉनवर क्लिक करायला विसरू नका धन्यवाद